हा दिवस कृष्ण पक्षाच्या बाराव्या दिवशी येतो, म्हणून गोवत्स द्वादशी याला म्हणतात. समुद्र मंथनातून चौदा रत्नापैकी पाच कामधेनू प्रगट झाल्या आणि त्यामधील नंदा नंदिनी नामक धेनूला उद्देशून हे व्रत केले जाते. आणि म्हणून वसु म्हणजे गाय व बारस म्हणजे बारावा दिवस, म्हणून वसुबारस म्हणतात. या दिवशी लक्ष्मी गायीचे रूप धारण करते आणि भगवान विष्णूंच्याकडून येणाऱ्या शुद्ध ऊर्जात्मक शक्तिदायक लहरी संपूर्ण ब्रह्मांडात अवतरत असतात. त्या लहरी गोमाता कामधेनू विष्णू लोकात प्रस्थापित करते, म्हणून तिच्या कृतज्ञपोटी गोमातेचे पूजन सवत्स केले जाते. यामुळे आपल्या अनंत जन्माच्या सदिच्छा आकांक्षा पूर्ण होतात आणि त्या व्हाव्यात यासाठी वसुबारस या दिवशी गायीची सवत्स पूजा केली जाते. वातावरणामध्ये प्रचंड ऊर्जा निर्माण होऊन तापमान वाढते. हे तापमान शांत करण्याचे मानले जाते. कुटुंबाला, समाजाला सुख शांती मिळावी, धनधान्याने घरदार भरून जावे म्हणून दीपावलीच्या सुरुवातीला गोवत्स पूजा केली जाते. गाय पोषक दूध देते, शेतीला बैल देते, शेतीसाठी शेणातून सेंद्रिय खत देते. गाय सत्वगुणी आहे, आपल्या सहवासाने सर्वांना पावन करते, मानवाला, समाजाला आणि देशाला सामर्थ्यवान बनवते. म्हणून तिच्याबद्दल कृतज्ञपोटी वसुबारस.